नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी मनीषा डोके सर्वांचं स्वागत करते. तर मी इथं एक बाऊल घेतलेला आहे. त्या बाऊलमध्ये मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्या रव्यामध्ये मी अर्धी वाटी काय केले, दही घातलेलं आहे. आणि हे काय करायचं, दही आणि रवा छान असं मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी करून हे ह्याचं चांगलं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, घट्टसर असं. आणि नंतर त्यामध्ये काय करायचं, थोडं थोडं पाणी घालूनच हे बॅटर तयार करायचं की जेणेकरून जर आपण एकदाच पाणी टाकलं तर हे बॅटर पातळही होऊ शकतं. नंतर त्यामध्ये मीठ घालायचे आणि मीठ घालून मीठ छान असं मिक्स करून घ्यायचे बॅटरमध्ये आणि हे थोडा वेळ मुरवण्यासाठी ठेवायचे. आता आपलं बॅटर मुरते तोवर आपण काय करू, बाकीची तयारी करून घेऊ. आपण इथं करणार आहोत दह्याची चटणी. तर त्यासाठी मी इथं साहित्य घेतले, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता आणि आल्याचा तुकडा. तर आता हे सर्व जिन्नस काय करायचे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. इथं मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये छान असं वाटण तयार करून घ्यायचं याचं. आणि त्यामध्ये काय करायचं आहे, थोडेसे असे शेंगदाणे घालायचे की जेणेकरून आपली ही दह्याची चटणी का नाही थोडीशी दाटसर होण्यास मदत होते. त्यामुळं त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे, हे कच्चे शेंगदाणे मी इथं वापरलेले आहेत, तुम्ही भाजूनही वापरू शकता. नंतर मी आलं जे होतं की नाही त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत की जेणेकरून मिक्सरमध्ये ते छान व्यवस्थित फिरले जातील. आता इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे. नंतर वाटण तयार झाल्याच्या नंतर मी इथे एक वाटी भरून दही त्या वाटणामध्ये घातले आणि आता त्याला एकच गिरकी घेऊन घ्यायची आहे मिक्सरमध्ये. म्हणजे इथं आपली इथं दह्याची चटणी तयार झालेली आहे. ही दह्याची चटणी आप्याबरोबर खाण्यासाठी खूप छान लागते बरं का. तर आता आपण ही एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहे आणि त्यामध्ये माझ्याकडून मीठ टाकायचं राहिलं होतं, ते आता मी घातलेलं आहे. आणि हे मीठ वाटणाबरोबरच घातलं तरी चालतं. आता मी इथं मीठ टाकून ते छान मिक्स करून घेतलं आहे. इथं गॅसवर काय करायचं, तडका पॅन ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं, जिरी मोहरी घालायची आणि कढीपत्ता घालायचा आणि हा तडका छान त्या चटणीवर सोडून घ्यायचा आहे. इथं आपली दह्याची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी खूप छान आंबूस अशी लागते बरं का आणि आप्याबरोबर खाण्यासाठी तर ही एक नंबर अशी चटणी आहे. तर अशा पद्धतीची चटणी तुम्ही पण करा. आणि नंतर इथं मी काय केलं आहे, गॅसवर कढई मांडून घेतली आहे. कढईमध्ये जिरी मोहरी घातली आहे आणि त्यामध्ये मी भाज्या चिरून घेतलेल्या आहेत काही. त्यामध्ये ढोबळी मिरची, कांदा, कोबी, गाजर, नंतर हिरव्या मिरचीचे काही तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे सर्व काय करायचं, फोडणीमध्ये भाज्या घालून घ्यायच्या आहेत. आणि ह्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाहीत बरं का, फक्त छान अशा परतून घ्यायच्या आहेत त्या फोडणीमध्ये ह्या भाज्या. तुम्हाला पण मुलं जर भाज्या खात नाहीत ना अशा, तर आपण अशा पद्धतीने ह्या भाज्यांचा वापर करू शकतो. तुम्हाला पण ज्या भाज्या ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत त्या आपण घालू शकतो. मी जरी एवढ्याच भाज्या घातल्या असल्या तुम्ही ह्याच्यामध्ये आणखीन भाज्या घालू शकता किंवा काही ह्याच्यामधल्या स्किपही करू शकतात. तर ह्या फक्त त्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. आणि इथं आपलं बॅटरही छान असं मुरलेलं आहे. त्यामध्ये आपण आता ह्या भाज्या घालूयात. भाज्या घातल्याच्या नंतर हे बॅटर पहा किती छान सुरेख असं दिसतंय. आता आपण ह्या सर्व भाज्या आहेत ना त्या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया. भाज्या इथं छान अशा मिक्स झालेल्या आहेत बरं का. आता आपण ह्याच्यामध्ये काय करू, पाव चमचा खाता सोडा घालूयात आणि नंतर त्यावर थोडंसं असं पाणी घालायचं. आणि हे काय करायचं, खाता सोडा घातल्याच्या नंतर ते एकाच डिरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचे हे बॅटर. आणि नंतर काय करायचं, आता इथं मी गॅसवर आप्याचा तवा ठेवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण काय करूयात, तेल सोडून घेऊयात. तर ह्या आप्पे पॅनमध्ये मी काय केले, तेल सोडून घेतलेलं आहे. आणि नंतर त्यामध्ये एक एक करून काय करायचे, आप्पे सोडून घ्यायचे. तर अगोदर काय करायचं, साईडचे आप्पे सोडून घ्यायचे आणि नंतर मधले आप्पे सोडायचे. सगळ्यात शेवटी मधले आप्पे सोडायचे. अशा पद्धतीने मी सर्व आप्पे काय केले, आप्पे पात्रामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला कमी आचेवर झाकण ठेवून हे आप्पे आपण हे करून घेणार आहोत, मस्त असे भाजून घेणार आहोत. आता आपण ह्याची साईड बदलूयात बरं का. एक साईड छान अशी इथं शेकली गेलेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने इथं थोडे उलटपालट करून घेऊयात हे आप्पे. आता इथं आपले आप्पे तयार झालेले आहेत. आता एक बाजू आपण ही करून घेतली होती. आता इथं आपले आप्पे तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने मिक्स व्हेजिटेबल आप्पे तुम्ही पण करून पहा. तर हे मी तुम्हाला एक फोडून दाखवते, हे आप्पे कसे मधून असे लुसलुशीत असे झालेले आहेत. तर हे आप्पे जर तुम्हाला आवडले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.